N6 येथील पाडसवान खून खटल्यातील तिघांचा जामीन अर्ज नामंजूर. छ.संभाजीनगर N6 येथील पाडसवान खून प्रकरणातील आरोपी ज्ञानेश्वर निमोने, काशीनाथ निमोने, शशिकला निमोने, जयश्री दानवे यांचा नियमित जामीन अर्ज नामंजूर करण्यात आला. जिल्हा सत्र न्यायाधीश AS Vairagade यांच्यापुढे सुनावणी झाली. आरोपीकडून अँड निलेश घाणेकर यांनी युक्तिवाद केला. सरकारी अधिवक्ता RS Kantule होते. फिर्यादी पक्षातर्फे and Gajanan Kshirsagar and Yogesh Mitkar and Shirin Ware यांनी युक्तिवाद केला. शशिकला निमोने या आरोपीने चाकू आणून दिला. काशीनाथ याने फिर्यादीच्या सर्व परिवारास संपून टाकायचे, आज कोणाला सोडायचे नाही असे सांगितले. ज्ञानेश्वरने धारदार शस्त्राने वार केले. मृत जागीच ठार झाले असे म्हणून कट रचून खून केला. खुनाचा गुन्हा गंभीर आहे असे फिर्यादी पक्षाच्या वतीने युक्तिवाद केल्यानंतर तिघांचा जामीन अर्ज नामंजूर करण्यात आला आहे.